महाराष्ट्र राज्य तसेच विविध जिल्ह्यामध्ये सायकल चोरीचे गुन्हे दाखल असलेल्या रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद करून चोरीच्या 17 सायकल हस्तगत करून सायकल चोरीचे गुन्हे उघडकीस. गुन्हेशाखा युनिट 2ची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके, नाशिक शहर यांनी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने गुन्हेशाखा युनिट 2 कडील अधिकारी व अंमलदार हे चोरीच्या गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे व पोलीस हवालदार वाहक चंद्रकांत गवळी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम चोरीची इलेक्ट्रिक सायकल विक्री करण्यासाठी टोयोटा शोरूमजवळ पाथर्डी फाटा, नाशिक येथे येणार आहे. अशी बातमी मिळाल्यावरून सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट 2, नाशिक शहर यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय सानप, पोलीस हवालदार वाहक मनोहर शिंदे, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, तेजस मते, जितेंद्र वंजिरे अशांनी मिळालेल्या बातमीच्या आधारे टोयोटा शोरूम, पाथर्डी फाटा, नाशिक येथे सापळा लावून एका इसमास पकडून त्यास त्याचे नावगाव पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव अर्जुन बेलप्पा वाणी, वय 44 वर्ष, मूळ राहणार हिंदू धर्मशाळा रेल्वे स्टेशनजवळ, जिल्हा अकोला, सध्या राहणार आदर्श लॉज, सराफ बाजार, नाशिक असं सांगितलं. त्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून 25,000 रुपये किमतीची इलेक्ट्रिक सायकल पंचासमक्ष जप्त करून त्यास अधिक विश्वासात घेऊन विचारलं असता त्यानं सांगितलं की मी मागील 5 महिन्यापासून नाशिक शहरमधून विविध ठिकाणाहून सायकल चोरी केल्याची कबुली देऊन त्या सर्व 16 सायकली जप्त करण्यात आल्या आहेत. अशा प्रकारे आरोपी यांनी नाशिक शहरमधून चोरी केलेल्या 17 सायकल जप्त केल्या असून आरोपी याच्याकडून एकूण 1,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. आरोपीने दिलेल्या कबुलीवरून अंबड पोलीस ठाणे येथे दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर 26/2026 भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) प्रमाणे दाखल असलेला गुन्हा उघडकीस आला आहे. आरोपीस जप्त मुद्देमालासह अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. तरी आरोपी याच्या विरुद्ध बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव अशा विविध जिल्ह्यांमध्ये सायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय सानप, पोलीस हवालदार वाहक मनोहर शिंदे, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, तेजस मते, जितेंद्र वंजिरे अशांनी केलेली आहे.